जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
नाशिक पुणे महामार्गावर कासारवाडीजवळ ट्रक पुलावरून खाली, चालक किरकोळ जखमी. नाशिक पुणे महामार्गावर आज सकाळी मोठा अपघात झाला. सुरतवरून पुण्याकडे निघालेली पत्र्याचे बंडल घेऊन जाणारी एम एच सोळा बी सी पासष्ट सहासष्ट क्रमांकाची ट्रक संगमनेर तालुक्यातील कासारवाडी लगतच्या पुलावरून खाली पलटी झाली. चालकाला डुलकी लागली आणि वाहनावरील नियंत्रण सुटल्याने हा अपघात झाल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र ट्रक चालक किरकोळ जखमी झाला आहे. वाहनाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.